ज्याला क्षय नाही असा अक्षय. हिंदू कॅलेंडरमध्ये बारा महिने सणांचेच असतात. राजकारण्यांना या सणांचे महत्त्व माहीत नाही. मात्र आपले तख्त राखण्यासाठी त्यांना सणांचाच आधार घ्यावा लागतो. हिंदू कॅलेंडरमध्ये साडेतीन शुभ मुहूर्त मानले जातात. त्यातील अर्धा मुहूर्त म्हणजे अक्षय तृतीया होय. सुवर्ण खरेदी करण्यासाठी अनुकूल असल्याचे काही दाखले मिळत नाही. पण विवाह समारंभाच्या चक्रव्यूहात हा सण येतो. त्यामुळे सुवर्ण खरेदी आपोआप होऊन जाते. चैत्रामध्ये फुटणारे पालवी व ग्रीष्माची काहिली, वैशाखी वणव्यांना थंड करण्यासाठी थंड पाण्याचे रांजण पानवट्यांसाठी भरण्याचा मुहूर्त अक्षय तृतीयेलाच केला जातो. आपल्या पितरांना अन्नदान करण्याचा काही रंजक इतिहास सांगितला जातो, पण त्यात काही तथ्य आढळत नाही. गरजवंतांना दान करण्याचा अक्षय तृतीया हा उत्तम मुहूर्त आहे. अन्नदान असो, वस्त्रदान असो किंवा धनदान असो, त्याचा आपल्या पुढील वाटचालीवर लाभदायक परिणाम होतो. अक्षय तृतीयेला धनसंचय नव्हे तर धनदान करण्याची प्रथा परंपरागत चालत आली आहे. त्याला कोणी छेद देऊ शकत नाही. सवाष्ण असो किंवा कुमारी यांना दान ही द्यायला हवे. अक्षय तृतीयेला सुख, समाधान, समृद्धी प्राप्त करून देणारे पानपोई म्हटल्यास वावगे ठरणार नाही. इतरांना दुःख देऊन सुख मानण्यात मजा नाही. त्यांच्यासाठी अक्षय तृतीया सण नाही. पण ज्यांनी दुसऱ्यांच्या दुःखांना आपले दुःख समजले, त्यातून इतरांना सुख देण्याचा प्रयत्न केला गेला, त्यांच्यासाठी उपकारांची जाण ठेवणे व भ्रामक मायाजालात गुंतून न पडणे, आनंद लुटणे, दुःख, दारिद्र्य, चिंता, क्लेश यांना मनातून हाकलून देणे, कपटातून परपीडा यातून मिळणाऱ्या क्षणभंगूर आनंदाचा त्याग करणे म्हणजेच अक्षय तृतीया होय. आपल्या आनंदात इतरांना सहभागी करून घेणे हेच खऱ्या अर्थाने शाश्वत होय. तेच खरे अक्षय आहे. हे ज्याला समजेल त्याला सुखाचे आणि समाधानाचे धन सापडेल. हेच अक्षय धन होय. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.